तर नमस्कार मित्रांनो, आडगाव एग्रीकल्चर या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मी तुमचा आदित्य कुबेर. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही कसा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस पडतो की नाही ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हे बघा कसा पाऊस चालू आहे, वावरामध्ये पाणी तुंबलेलं आहे, जोरदार पाऊस चालू आहे. आडगाव खुर्द, पोस्ट पिंपरी राजा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तरी तुमच्या गावाचा पत्ता व तुमच्या गावा तालुका जिल्हा मला कमेंटमध्ये कळवा, तुमच्याकडे पाऊस नाही प- पडला की नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की कळवा. माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो आहे तेही मला कळवू द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ समाप्त होत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जवान, जय किसान. धन्यवाद.